मला एक विचारायचं होतं की हेल्थ आणि वेल्थ ह्याच्यामध्ये काही संबंध आहे का?
नमस्कार, काय म्हणताय? हां,
तुम्ही म्हणाले की 12 ते 15 तास बिझी असतो, सो हेल्थ आणि वेल्थ.
हो. Health, Wealth आणि विजडम हे तिन्ही माणसाला जरुरी असतात. त्याच्यापैकी सगळ्यात टॉपला हेल्थ असते, ओके. त्याच्यानंतर असतं विजडम आणि सगळ्यात शेवटी वेल्थ असते.
मग त्याचाच फॉलोअप क्वेश्चन, माणूस त्याच्या कुठल्या एज ग्रुपमध्ये सगळ्यात श्रीमंत असतो?
श्रीमंत होतो, ओके, श्रीमंत होतो typically from the age of 40 to.
होतो.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव pramod ranade आणि आज आपल्याकडे अजून एक यंग टॅलेंटेड गेस्ट आलेले आहेत. त्यांचं नाव आहे हेमंत पुजारी. प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतात आणि प्रचंड बिझी असतात. 12 ते 15 तास त्यांना रोजचं काम असतं आणि त्यांना जर CTC x मिळत असेल त्याच्यामध्ये तर obviously there is a good chance that he will get 2x CTC if he invest well right from now till maybe another 15 years. Obviously he will be in a good state. आणि बघूया आपण त्यांचे काय प्रश्न आहेत ते. नमस्कार हेमंत.
नमस्कार. मला एक विचारायचं होतं की हेल्थ आणि वेल्थ ह्याच्यामध्ये काही संबंध आहे का?
नमस्कार, काय म्हणताय? हां,
तुम्ही म्हणाले की 12 ते 15 तास बिझी असतो, सो हेल्थ आणि वेल्थ.
हो, नक्कीच संबंध आहे. खूपच चांगला प्रश्न आहे. Health, Wealth आणि विजडम हे तिन्ही माणसाला जरुरी असतात. त्याच्यापैकी सगळ्यात टॉपला हेल्थ असते, ओके. त्याच्यानंतर असतं विजडम आणि सगळ्यात शेवटी वेल्थ असते, ओके. तर वेल्थ का मिळवायची? Because you can find time to have exercise and all that for your health, okay. नाही तर मग काय असतं, तुम्ही फक्त वेल्थच्याच मागे लागता आणि हेल्थला तुम्ही काय तवज्जो देतच नाही, म्हणजे वेळच नसतो तुम्हाला. 12-12 तास काम केल्यानंतर हेल्थला म्हणजे व्यायाम करायला वेळच नसतो. तर that's why number one is health, त्याच्यानंतर मग wisdom, because you need to have wisely spent whatever you earn. आणि over a period of time लाईफचे जे डिसिजन्स असतात ते पण तुम्हाला वाईजलीच घ्यायला लागतात ना, त्यामुळे असा तो क्रम असतो. त्यामुळे health is at the top.
मग त्याचाच फॉलोअप क्वेश्चन, माणूस त्याच्या कुठल्या एज ग्रुपमध्ये सगळ्यात श्रीमंत असतो?
श्रीमंत होतो, ओके, श्रीमंत होतो typically from the age of 40 to 50.
होतो.
तो जर इन्व्हेस्टमेंट बोटमध्ये बसला नसेल तर त्याचं काही खरं नाही. Because 2000 sorry 1982ला जर तुमच्याकडे 100 लाख असतील फॉर इन्स्टन्स, तर त्याची आत्ता किती पर्चेसिंग पॉवर झाली असेल? Any idea? नाही, 82मध्ये तुमच्याकडे 100 लाख होते, ओके.
हां,
तर त्याची आत्ता पर्चेसिंग पॉवर काय असेल? तर 100 lakh is equal to what?
तरी 100 टाइम्स 100 100.
नाही, purchasing power is only 2 lakhs. मग तुमच्याकडे तेव्हा 100 लाख होते, आता फक्त 2.8, नाही 2.8 लॅक्स फक्त, इतके शून्य झाले, 2% झाले फक्त purchasing power.
आता फक्त डबल झालंय. हां, फक्त purchasing.
Not the it has grown, it is not grown, it has, you are telling the reverse way. What I am telling you की 100 कोटी तुमच्याकडे होते, सॉरी 100 लाख होते, त्याची आत्ता पर्चेसिंग पॉवर फक्त 2 लाख आहे.
2 लाख आहे.
आणि तेव्हा तुमच्याकडे 100 लाख असतील, तुम्ही मार्केटमध्ये लावले असते, ओके, तर त्याचे 15% पर CAGR प्रमाणे 15-20 कोटी झाले असते, ओके. त्या 15-20 कोटीमध्ये तुम्ही मग 2 लाखाची तुमची पर्चेसिंग पॉवर जी झालेली आहे ओके, त्याच्यामुळे तुम्ही तेवढंच आयटम घेऊ शकला असतात, कारण you are tons of money असं.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही इन्फ्लेशनच्या बोटीत बसू नका. इन्फ्लेशनच्या बोटीत बसला तर 100 लाखाचे 2 लाख होतात 82 ते 24मध्ये, म्हणजे टिपिकली ती 18 वर्ष आणि ही 24 वर्ष, ओके, म्हणजे 40-42 वर्षामध्ये. परंतु if you sit on proper boat, म्हणजे राजधानी एक्सप्रेसवर तुम्ही बसलात तर 20% पर ॲनम CAGRला तुम्ही टाकायलाच पाहिजे. तुम्ही 30 वर्षापासून टाका. ओके, आणि 40 वर्षाला तुमचा पगार चांगला झालेला असतो. 40 ते 45 ते 50पर्यंत पगारही चांगला वाढलेला असतो, ग्रेड बँड चेंज होतो. बँड चेंज झाला की तुम्ही त्याच्यामध्ये तेवढेच इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजेत किंवा त्याच्यावर जास्त इन्व्हेस्टमेंट होते तुमची, कारण तुमचे खर्च कधी सुरू होतात, मेन खर्च ते 50च्या पुढे सुरू होतात. मे बी पेरेंट्स इश्यूज किंवा आपल्या मुलांचं एज्युकेशन किंवा स्वतःचं काय बंगला बुंगला काय बांधायचं असेल ते. Okay, then you are settle after 50 की हां, आता आपण एकदा परत रिव्ह्यू घेऊया स्वतःचा आणि आता मी okay, I am satisfied with my performance in my job as well as my health and wealth दोन्ही. तर असं आहे. या.
नाही. तुम्ही म्हटलात की अजून एक प्रश्न, तुम्ही म्हटलात की आत्ता मार्केटमध्ये तुम्ही टाकायला पाहिजे आणि ग्रो व्हायला पाहिजे, बट लास्ट वन इयरपासून असं दिसतंय की मार्केट थोडंसं म्हणजे तेवढं परफॉर्म करत नाही, कारण काय वन ऑफ the reason की FIIs खूप सेल करतायत.
हो. हो हो हो, बरोबर आहे.
पण मग हे FII sell करतोय म्हणजे हा एक एक करतोय, दोन करतोय का, हे सगळे एकमेकांना फॉलो करून, तर हे तसा काही अप्रोच आहे का?
तसंच आहे, हर्ड मेंटॅलिटी आहे मार्केटमध्ये. एक आहे FIIने विकले, मोठे FII ना, म्हणजे मे बी मॉर्गन स्टॅनली किंवा नो मॅक्वायरी वगैरे, की इतर छोटे छोटे FII जे असतात, टिपिकली आपल्याकडे 500 FII असतील, 500 ते 1000 FII आहेत, छोटे छोटे आणि मोठे पण.
हां,
मोठ्याने विकले की छोटे पण, हर्ड मेंटॅलिटी. जसं रिटेल एकाने विकले मोठ्याने की सगळेच विकायला विकायला सुटतात. हर्ड मेंटॅलिटी मार्केटमध्ये असते. त्याच्या अपोजिट जर आपण परफॉर्म केलं ना तर तुम्हाला नक्कीच फायदा होतो. आणि FIIकडे टिपिकली किती 76 लाख कोटी एक वर्षापूर्वी होते, त्याच्यातले त्याच्यातले 5 लाख विकले त्यांनी, 5 लाख कोटी विकले, अजून 71 लाख कोटी आहेत, भरपूर आहेत अजून.
म्हणजे अजून त्यांनी विकून अजून किती राहिले असतील? भरपूर आहेत.
त्यामुळे FII दमतील विकून, इतकं आपण परचेस करतोय, कारण लोकल सेव्हिंग जवळजवळ कुठे ॲन्युअली आपला लोकांचं सेव्हिंग आहे 140 किंवा 124 लाख कोटी एका वर्षाचं सेव्हिंग आहे लोकांचं. आणि लोकांना जसं जसं हा चॅनल बघतायत, इतरही चॅनल बघतायत, हजारो सोशल मीडियाचे चॅनल्स आहेत, ह्याच्यातले 124 लाख कोटीपैकी ॲटलिस्ट 50 लाख कोटी मार्केटमध्ये येणार आहेत दरवर्षी.
मार्केटमध्ये येणार आहेत.
ओके, आपण फक्त म्हणतोय की म्युच्युअल फंडात 40,000 कोटी आले, 20,000 कोटी आले, that is nothing, that is only through mutual fund. Direct in equity करणारे पण बरेच लोक आहेत. त्याच्यामुळे सप्लाय डिमांडप्रमाणे index, BSE index may be 5 times than today, maybe 5 lakh होऊ शकतो पुढच्या 15 वर्षामध्ये. That is a power. आणि हे जर तू आत्ता इन्व्हेस्टमेंट जर केलेस 1 लाख रुपये, 5 लाख रुपये जे काय असतील ते, आणि विचार त्याच्याकडे बघायचंच नाही, आपले नाही समजून चालायचं ते, आणि इंडेक्समध्ये टाकायचे, that is the best. त्याच्यामुळे त्याला काही रिस्कच नाही आहे. Over a period of 15 years risk is zero. Okay, त्याच्यामुळे 5 टाइम्स इन्व्हेस्टमेंट होणार आहे, कारण इंडियाचं सेव्हिंग पोटेन्शियल नाही आहे. म्हणजे तू जागतिक न्यूजपेपरमध्ये बघ की India is the best saver in the world. Okay, ती टेंडन्सी अजूनही आहे. आणि लोक कुठे घालतात टिपिकली FD. आता FDची माणसं इकडे ट्रान्सफर व्हायला लागलेत, बँकांना FDचे प्रॉब्लेम यायला लागलेत, सगळेच लोक म्युच्युअल फंडात येतात, म्युच्युअल फंडमध्ये एक्सपिरियन्स घेऊन नंतर डायरेक्ट स्टॉक करतात. त्याच्यामुळे हां, त्यामुळे पोटेन्शियल चांगलं आहे.
भरपूर पोटेन्शियल आहे
आत्ताचा एक वर्ष विसरून जातो, नाव पेशन्सची टेस्ट आहे. आणि FII अजून किती विकले तरी ते दमून नंतर घ्यायला लागतील. त्यांनी पहिले जे घेतले 10,000 कोटीचे समजा, ओके, आता 4,000 कोटी रोज विकले समजा, पहिला दिवस जेव्हा ते 10,000 कोटी घेतील तेव्हा मार्केटला सर्किट पण लागू शकतं, अप्पर सर्किट. कारण आता त्यांना स्टँड चेंज झाला आणि एकदम मोठ्या FIIने घेतले, सगळे FII घ्यायला लागतात.
की सगळे घेतात, म्हणजे हर्ड सारखंच आहे.
हां, आणि आता US डॉलरला यील्ड चांगली आहे, म्हणजे 5.4% तिकडचं FD bond म्हणजे FD तर, आणि सेफ्टी परत US डॉलरला सेफ्टी नाही आहे हे FIIला कळत नाही आहे. US dollar is no longer safe, still they are saying US is safe investment.
हां हां.
I don't understand this, herd mentality, बाकी काय नाही, वेडपटपणा आहे त्यांचा.
<chuckles> नाही, तुम्ही USचा विषय काढला तर तुम्हाला असं वाटतं का की इंडियाची GDP ही USच्या GDPला सरपास करेल?
हो, होणार आहे.
म्हणजे काय कारण असेल त्याला?
रिपोर्ट्स आहेत, मॅकेन्झी नंतर अर्न्स्ट अँड यंगचा रिपोर्ट आहे की 2047 किंवा 2042 सालापर्यंत India will be top in the GDP. जगाची 26% GDP share आता अमेरिकेत आहे, तो इंडियाचा होईल, ओके, 2045पर्यंत. आणि China will be second, that may be around 18, 20%, 21%, आणि US will be 15%, down from 26% 15%. And US has reached saturation now. आणि Trump is the reason for US collapse. कोणीतरी रिझन लागतंच ना, तर Trump has come as a reason for US collapse. आणि आता बघा ना तुम्ही, 30-40 कंट्रीने ऑलरेडी ॲक्सेप्ट केलं की आम्ही इंटरनॅशनल करन्सी डॉलर मानतच नाही, आम्ही लोकल करन्सीमध्ये ट्रेड करणार. सप्लाय अँड डिमांड, डॉलरला डिमांडच नसणार आहे, त्यामुळे डॉलर कोसळणार आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम USला प्रचंड होणार आहे.
येऊ शकतो. पण हे पॉझिटिव्ह बाजू झाली, one side of the coin. दुसरं पण आहे की नाही पण होऊ शकते का?
हो,
म्हणजे इंडिया कॅनॉट सरपास US होणारच.
नाही, होणारच, होणारच. कारण पॉप्युलेशन आणि ॲस्पिरेशन प्लस इंडियाची कष्ट करण्याची तयारी इंडियन पॉप्युलेशनची, त्याच्यामुळे होणारच आहे. शेवटी आत्तासुद्धा भारताची म्हणजे काय चांगली लिडरशिप आहे ती कंटिन्यू झाली पाहिजे. That is one caveat.
हां.
Okay, आणि आता जसं मनमोहन सिंगनी जेव्हा 1992मध्ये रिफॉर्म केले, नोबडी could काय रिव्हर्स that ना, तसं मोदींनी जे काही रिफॉर्म्स केले, नोबडी will reverse that, कारण लोक क्षोभ होणार आहे त्याच्यामुळे तर रिव्हर्स केले तर.
हम्म.
आता सगळ्यांना छान वाटतंय, सगळ्यांना प्रॉपर ना उत्पन्न. आणि दुसरी गोष्ट काय, आपलं काय म्हणायचं, पर्चेसिंग पॉवर पॅरिटी जी आहे ती आता खूप कमी आहे. म्हणजे ॲव्हरेज उत्पन्न आपलं $2,500 आहे पर इयर एका माणसाचं, जे अमेरिकेमध्ये $88,000 आहे.
कमी आहे. हम्म.
कुठल्या कुठे, म्हणजे आपण जरी 2,500 डॉलरचे येऊन चौपट गेलो, पाचपट गेलो, ओके, तर तेवढ्या लोकांच्याकडे पैसे येणार एक्स्ट्रा, ते मार्केटमध्ये येणार, वेगवेगळ्या वस्तू घेणार, ओके, त्याच्यामुळे आपली GDP वाढणारच. GDP म्हणजे काय, आपण जे कन्झ्युम करतो that is GDP. 70% consumption is Indian ना, GDPचे जे प्रपोर्शन आहे 70% कन्झम्पशन आहे, बाकी मॅन्युफॅक्चरिंग अँड ॲग्रिकल्चर वगैरेचं आहे.
70%.
जे आता अमेरिकेचं जे आहे ना, अमेरिकेची पण कन्झम्पशन इकॉनॉमी आहे मॅक्सिमम, तर आणि त्यांची एक किती पॉप्युलेशन फक्त काय 24 कोटी, आपली पॉप्युलेशन 140 कोटी, इमॅजिन ना, 6 टाइम 7 टाइम्स आपली पॉप्युलेशन आहे.
140 करोड.
आणि ते सगळे अमेरिकेच्या लेवलला हळूहळू ॲस्पायर करतातच आहेत ना.
एज्युकेशन लेवल पण आपली वाढते, नवीन नवीन सिलेबस येतं आहे, so it's bound to happen.
हं.
आणि आपलं ॲव्हरेज एज फक्त किती आहे माहिती आहे का? 28 वर्ष average age in India. While Japan it is 52, Germany is around same, अमेरिकेचं पण 46-47 वर्ष ॲव्हरेज असावं.
हां, आणि seniority जास्त आहे.
त्यामुळे आपली यंग कंट्री आहे, just average is 28 years. मग तुझ्याहून यंग लोक अजून खूप आहेत <laughs> आणि they'll be aspiring more than you.
<laughs> Yeah, definitely.
Yeah.
मग त्याचाच एक फॉलोअप क्वेश्चन की तुम्ही म्हणलात की इंडिया will definitely surpass, कारण की बरेच फॅक्टर्स आणि ट्रम्पनी ट्रिगरिंग पॉईंट दिला.
हो,
But one related point is oil किंवा गॅस.
हां हां.
तर मग इंडिया रशियाकडनं गॅस घेत आहे, पण त्याचा आपल्याला ॲज काय फायदा होतोय?
अरे, आपल्याला प्रचंड फायदा. गेल्या 22पासून आपण रशियाकडनं ऑइल घेतोय. 22, 23, 24, म्हणजे 3 वर्ष. आत्तापर्यंत आपल्याला 2 लाख कोटी रुपयांचा फायदा झालेला आहे. फायदा म्हणजे reduction in cost, because obviously तेव्हा रशियाचं कोणी घेत नव्हतं, आपण घ्यायला लागलो, आपण ट्रस्टेड पार्टनर आहे, त्यामुळे मायनर डिस्काउंट दिला. पण आपलं कन्झम्पशन एवढं आहे की minor discount also is converted into 2 lakh, 2.5 lakh crore saving in last 3 years. आणि आताच आपण असं म्हटलं की बघा, ट्रम्प आम्हाला घेऊन देत नाही तरी आम्ही तुमच्याकडनं घेतोय, अजून डिस्काउंट देईल रशिया. कारण शेवटी trust is everything, trust is a central point of everything in life. त्याच्यामुळे रशिया आणि आपण एवढे ट्रस्टवर्दी फ्रेंड्स आहेत ना, ते अजून घट्ट होतात आहेत. त्यामुळे रशिया आपल्याला अजून म्हणजे उद्या $50 पर बॅरलसुद्धा देऊ शकेल, कारण ते म्हणतील की इतर लोक आमच्याकडनं घेत नाही, तुम्हीच घ्या सगळं, सगळं ऑइल तुम्हीच घ्या, चायना आणि इंडिया. पण तेव्हा ट्रम्प काय करणार? Trump will be found काय म्हणायचं, <laughs> trouserless in next probably 2-3 years आणि he will feel very sad about his second term, Trump 2.0, that will go into history as one of the worst card of American politics. Yeah.
पण मग हे आपल्या मार्केटला डेफिनेटली लवकरच रिफ्लेक्ट होईल का?
हो, नक्कीच होणार. कारण जेवढं सेव्हिंग, शेवटी काय, India, Modi is treating India as a country, as a company, okay.
हां.
तर ऑब्विसली त्याची कॉस्ट कमी कमी होत झाला तर प्रॉफिट त्याचा वाढणार, म्हणजे राष्ट्राचा प्रॉफिट वाढणार. राष्ट्राचं प्रॉफिट वाढणार म्हणजे काय, फायनली GDP वाढणार. आणि GDPचं आणि मार्केटचं प्रचंड स्ट्रॉंग रिलेशनशिप आहे, नवरा बायकोसारखं रिलेशनशिप आहे GDP आणि मार्केट. GDP जशी वाढेल तसं मार्केट कॅप वाढतेच वाढते. आणि त्याचं टिपिकली प्रपोर्शन आहे की 1.2 times to 1.8 times market असायला पाहिजे GDPच्या. आत्ता आपलं काहीतरी 1.1 टाइम्स किंवा लेस दॅन अराउंड सेम आहे, कारण पडलेलं आहे मार्केट म्हणून, ओके.
वन टाइम.
आणि जेव्हा एका वर्षाखाली गेल्या सप्टेंबरमध्ये वरती होतं तेव्हा 1.3 टाइम्स होतं GDPच्या. आता आपली GDP already वाढले गेल्या वर्षभरात, मार्केट खाली गेलं आहे, रिव्हर्स झालं आहे आत्ता.
उलटा झालाय. हां.
हां, तर हे असं धाडकन वरती जाईल की आपल्याला पत्ताच लागणार नाही. आणि तू एवढा श्रीमंत होशील की तुला वाटेल की अरे काय मस्त, आपण तेव्हा पैसे टाकले त्याचे डबल झाले, आता चला एक अमेरिका ट्रिप करून येऊ किंवा अजून कुठले बिझनेस क्लास ट्रिप करून येऊ, असं होऊ शकतं.
<laughs>
Market is full of possibilities. आणि त्या पॉसिबिलिटीज तुम्ही जर उतरला नाही त्या बोटीमध्ये किंवा त्या राजधानी एक्सप्रेसमध्ये नाही बसलात तर तुमचे तुम्ही स्वतःचे दुश्मन होऊ शकता. त्यामुळे तुमच्या फायद्यासाठी हा चॅनल उघडला आहे, बघत राहा लोकांना आणि फायद्यात राहाल. ओके, अजून काय प्रश्न?
ओके. हे सगळी मीडियामध्ये येते की अमेरिका किंवा असं हे खूप कर्जबाजारी देश आहे, ज्यांनी खूप कर्ज घेऊन ठेवलंय सगळ्यांकडनं, ते खरंच आहे का?
हो, खरंच आहे. आता आपण सुद्धा कर्जबाजारी देशाकडे किंवा कर्जबाजारी माणसाकडे जास्त जाऊ का? आपल्याला जसं कळेल की तो कर्जबाजारी प्रचंड आहे, आपला त्याचा हळूहळू कॉन्टॅक्ट कमीच होत जाणार. तसंच अमेरिकेचं होतं आहे. तो सांगतो अमेरिकेचं किती घेतलं आहे कर्ज. ओके, अमेरिकेचं कर्ज म्हणजे काय? राष्ट्राचं कर्ज आहेच, पण प्रत्येक माणूससुद्धा कर्जबाजारी आहे. प्रत्येक माणसाचं ॲव्हरेज अमेरिकन लोन आहे $1,08,000. ओके, त्यानंतर चायनाचं आहे $61,000, जपानचं $90,000 per person.
Per person.
Okay, apart from the राष्ट्रावरचं कर्ज तर खूपच आहे, ते सांगतो नंतर. आणि भारताचं कर्ज किती आहे? 5,600 कोटी पर पर्सन, म्हणजे नथिंग डॉलर. 5,600 USD per person म्हणजे 5 lakh रुपये पर पर्सन ॲव्हरेज.
USD per person average.
काही लोकांकडे कर्ज नसेल, पण काही लोकांच्याकडे मे बी 1 कोटी कर्ज असेल, पण average is very little in India. त्यामुळे भारताची जी DNA आहे की कर्ज नको, त्याच्यामुळेच भारत ग्रेट होणार आहे गोईंग फॉरवर्ड. आता आपण हळूहळू कर्ज घेतो आहे, ही जनरेशन कर्ज घेत सुटले, क्रेडिट कार्डवर सगळं खरेदी करते. सो आपला तिथे जर्नी सुरू झालेला आहे. ओके, आणि अमेरिकेचं कर्ज किती आहे माहिती आहे का? ओके, 124% of the GDP हे अमेरिकेचं कर्ज आहे.
बापरे.
ओके, म्हणजे $37 trillion कर्ज म्हणतात. GDPच्या 124% कर्ज म्हणजे तुम्ही जे सेल करताय, प्रोडक्शन करताय रादर, त्याच्या 124% कर्ज म्हणजे काय अर्थच नाही टोटल. नंतर चायनाचं 160%, चायनासुद्धा सेम लेवलला गेलेलं आहे आता. ओके, आणि जपानचं 230% of GDP, इंडियाचं फक्त 82% of GDP आहे. म्हणजे if you compare US versus, हां, so we are going towards America in all angles.
Less than 100.
Okay, आपलं पण आता कर्ज हळूहळू वाढतं आहे. आता अमेरिकेची इन्व्हेस्टमेंट फेज संपलेली आहे. ओके, आणि त्यांची प्रॉफिट फेजही संपलेली आहे, आता ते डिक्लायनिंग फेजमध्ये येतात. ओके, आणि जर्मनी आणि UKचं सुद्धा सेम आहे, 96% कर्ज आहे GDPच्या आणि जर्मनीचं 64% GDPचं कर्ज आहे. त्यामुळे भारत सगळ्यात कमी कर्जबाजारी देश आहे in top 5 economies of the world who matter.
होय.
बाकीचे तर कंट्री 178 काय देश आहेत आपल्याकडे जगामध्ये, तर 178 देशामधले आपण फक्त पहिले 5 ते 6 कंट्रीजमधलं डिस्कशन करतो आहे, which are top 5 म्हणजे असे आलेले. तर असं अमेरिकेचं कर्ज 37 ट्रिलियन आणि आपलं कर्ज टिपिकली मे बी 2 ट्रिलियन असेल.
हम्म.
ओके, म्हणजे लाख करोडमध्ये सांगतो तर किती 163 लाख करोड आहे आपलं कर्ज, आणि त्यांचं आता ते किती 37 ट्रिलियन म्हणजे मल्टिप्लाइड बाय लाख करोड आणि मल्टिप्लाइड बाय 87 म्हणजे साधारण 37 लाख, 37,000 लाख कोटी कर्ज आहे अमेरिकेवर. प्रचंडच कर्ज आहे ना. त्याच्यामुळेच तर पॉवेल आणि ट्रम्पमध्ये झगडा चालला आहे ना की अजून कर्ज घ्यायला लोकांना इंटरेस्ट रेट कमी करा, इंटरेस्ट रेट कमी करा.
हम्म.
पॉवेल करत नाही, कारण इंटरेस्ट रेट कमी झाला की लोक अजून कर्ज घेणार. सो ती सायकल व्हिशियस सायकल आहे कर्जाची. आपल्या जीवनात सुद्धा कर्जाची सायकल व्हिशियस असते. त्यामुळे कर्ज कधी घेऊ नये, नाही तर मग तुम्ही कर्जात असे फसता असे फसता की नंतर तुम्हाला त्यातनं उठायला फारच प्रॉब्लेम होतो. म्हणजे काही लोक उठवू शकत नाही. त्यामुळे कर्ज अवॉइड ही इंडियाचा जो DNA आहे ना, that is the best DNA. म्हणजे if you think India as a company, Bharat खूप कमी कर्ज बाजारी आहे compared to all other 10 nations, top nations in the world. काय प्रश्न आहे तुमचा?
Okay. नाही, आजसाठी इतकंच. Thank you.
एवढंच आहे.
सगळे क्वेश्चन्स आन्सर केले, so thank you.
You are feeling bullish now or not?
<laughs> I am starting to feel bullish, पण I am just waiting
हां, trust on your market, trust on your, पहिल्यांदा your country and then trust on your leadership and trust on 142 crore people.
people.
हां, आणि that is the best. मी प्रत्येकाला काय हेच सांगत असतो की चांगल्या पॉलिसीज, ओके, मग ग्राफमध्ये तुमच्या चांगल्या पॉलिसीजचा बेस पाहिजे, रिफॉर्म्सचा बेस पाहिजे आणि number of people should be more to utilize those reforms and then perform म्हणा फॉर the country. असं आहे ते. तर हा जर चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बघत राहा आणि पार्टिसिपेट व्हा. ओके, तुम्ही जर पार्टिसिपेट नाही झालात मार्केटमध्ये तर obviously you will be the FD guy or FD girl आणि त्याच्यामधून तुमचं काहीच निष्पन्न होणार नाही. तुम्ही गरिबात गरीब होत जाणार गोईंग फॉरवर्ड. आता मी तुम्हाला सांगितलं ना, तुमच्याकडे आत्ता जर समजा तुमच्याकडे 1 कोटी रुपये आहेत तर तुम्हाला 1 कोटी रुपये पुष्कळ झालेलं नाही, तर अजून तुमचे 40-50 वर्षामध्ये त्याची purchasing power will be just probably 5 lakh. Imagine.